सातारा जिल्ह्यातील कारागृहामध्ये एक अत्यंत सुंदर उपक्रम राबवण्यात आला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून कैदी जेव्हा योग, ध्यान आणि सुदर्शन क्रिया करतात तेव्हा त्यांना स्वातंत्र्याचा अनुभव मिळतो, भूतकाळ विसरता येतो आणि भविष्याकडे सकारात्मक दृष्टिकोनाने विकसित होतात. सातारा कारागृहामध्ये गेले सात दिवस श्री श्री रविशंकर यांच्या टीमच्या माध्यमातून योग शिबिर आणि योग धारणेचा एक नवा उपक्रम जेलमध्ये कैद्यांसाठी राबवण्यात आला होता. हा उपक्रम जेलमध्ये का राबवण्यात आला, यामागचे नेमकं कारण काय आहे, उपक्रम राबवल्यानंतर कैद्यांमध्ये काय फरक पडला आहे, याबाबतची अधिकची माहिती घेणार आहोत सातारा कारागृह पोलीस अधीक्षक शामकांत शेडगे यांच्याकडून.
सातारा जिल्हा कारागृहामध्ये श्री श्री रविशंकर यांच्या टीमच्या माध्यमातून आपण कारागृहातील बंद्यांसाठी योग शिबिर आणि योग धारणा साधना हा एक उपक्रम सुरू केलेला आहे. सध्या हा उपक्रम एक आठवड्याच्या प्रायोगिक तत्वावर सुरू केला आणि त्याचा खूप चांगला प्रतिसाद आपल्याला बंद्यांकडून मिळाला. पस्तीस बंद्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. विविध गुन्ह्यातले म्हणजे ते खुनातले असतील, चारशे वीस बलात्कार, अशा सर्वच एकंदरीत गुन्ह्यातील सर्वंकष प्रत्येक बंद्यावर वेगवेगळा त्याचा कसा परिणाम चांगला होतोय याचा एक अनुभव अनुभव आपण ह्या सात दिवसात घेतला. यासाठी आपल्याला श्री श्री पंडित रविशंकर यांच्या टीममधील भोसले गुरुजी आणि पवार गुरुजींनी खूप चांगली मोलाची मदत केली. रोज सकाळी ते आवर्जून इथे येऊन बंद्यांची योग धारणा दोन तासाची घेऊन त्यांना विविध विषयांवर देखील मार्गदर्शन केलं. मन शांत कसं ठेवावं, चित्तामध्ये शांतता कशी येईल, ध्यानधारणा, योगधारणा, श्वासावर कंट्रोल कसा करावा, फुफ्फुसाचे कॅपॅसिटी कशी वाढवावी, ह्या सगळ्यातून त्यांनी एक मोलाचं मार्गदर्शन बंद्यांना केलं आणि त्याचा आज सांगता समारोप आहे. तर त्या अनुषंगाने बंद्यांनी देखील मनोगत व्यक्त करून यापुढे कंटिन्यू हा चालू ठेवावा अशी त्यांनी एक धारणा व्यक्त केलेली आहे, मानस व्यक्त केलेला आहे आणि तो आम्ही पुढे चालू ठेवतो आहोत. तर अशा पद्धतीने याचा ह्या योग धारणेचा, योग साधनेचा चांगला परिणाम दिसून आलेला आहे. अनेक बंद्यांच्या मनामधले विचार, त्यांनी केलेल्या गुन्ह्यातून त्यांना आता पश्चाताप होतोय हे देखील त्यांनी बोलून दाखवलं. रागावर त्यांच्या कंट्रोल आला हे देखील त्यांनी बोलून दाखवलं. म्हणजे याचा भविष्यामध्ये त्यांना चांगलाच फायदा होणार आहे. कारागृहाचे ब्रीद वाक्य जे आहे सुधारणा आणि पुनर्वसन, यासाठी आम्ही सगळे काम करतोच, परंतु आमच्या कारागृहाचे मुख्य अप्पर पोलीस महासंचालक गुप्ता साहेब, कारागृहाचे आय जी सुपेकर साहेब आणि या कार्यक्रमाला आम्हाला विशेष करून परवानगी दिली माननीय D I G Swati Sathe madam, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सुधारणा आणि पुनर्वसनाचे उपक्रम आपण कारागृहात राबवतोच, परंतु बंद्यांच्या आरोग्याचा आणि शरीराचा देखील सदुपयोग त्यांना करता यावा, विचारांवर त्यांना कंट्रोल करता यावं आणि समाजामध्ये पुन्हा उभं राहिल्यानंतर असा गुन्हा त्यांच्याकडून पुन्हा घडू नये यासाठी हा योग साधनेचा खूप मोठा त्यांच्यावर एक चांगला परिणाम होताना दिसून येतोय.
न्यूज एटीन लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.